गेला म्हणून आला नाही आहे. सगळेजण आले आणि हा डेपो आहे, कचरा डेपो आहे. ह्या कचरा डेपोत पत्रकारांनी नाकाला रुमाल बांधलेला आहे.
मी नाही बांधली.
हा जे इथं कामं करतायत बघा, त्यांना कोणत्याही सुविधा नाही आहेत. तो माणूस एक कोंबडीचं आतड्यांचं साफ करतो, त्याच्यात ना रुमाल आहे, तोंडाला ना काही आहे.
काढ.
अशा परिस्थितीत ही गरीब लोक इथं काम करतात. याचा सगळा कचरा घेऊन येतात, त्यांना कोणत्याही सुविधा नाही आहे. हे हा स्पॉट पंचनामा इथं जागेवरून केलेला आहे. हे काय आम्ही तुम्हाला पण मी सांगितलं नाही कुठे जायचं आहे ते. ही जी जागा आहे ही आता सगळी व्यापलेली आहे. भविष्यात कचरा टाकायला सावंतवाडी शहरात जागा नाही आहे. मी नगराध्यक्ष असताना मी मागणी केली होती, त्याच्यानंतर प्रशासन लागलं. मला नितेश राणे साहेबांना सांगायचं आहे, पालकमंत्री साहेबांना, की आम्हाला कुठेतरी आजूबाजूला पुढच्या शंभर वर्षाच्या भविष्यासाठी सावंतवाडी शहराच्या एक कुठेतरी पंचवीस एकरचा प्लॉट, सरकारी जागा तुम्ही द्या. त्या गावातल्याही लोकांना त्रास होता कामा नये आणि सावंतवाडी शहराला जवळ पडेल अशी आम्हाला एक जागा द्या, त्या ज्या ठिकाणी कचऱ्याचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन होईल. आज जर तुम्ही बघितलं तर ही परिस्थिती आहे. हा कचरा काय करणार? ह्या कचऱ्याला आग घालणार आणि हा सगळा धूर जो आजूबाजूचा जो परिसर आहे, जिथं नागरिक राहतात सावंतवाडीचे, त्यांना त्रास होतोय, आरोग्याची समस्या उद्भवत आहेत. त्याच्यामुळे आमची मागणी आहे पालकमंत्र्यांकडे, आम्हाला कुठेतरी पंचवीस एकर जागा द्या. आम्ही सर्व टीम पालकमंत्री साहेबांना भेटणार आणि आम्हाला खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे की नितेश राणे साहेब आम्हाला शंभर टक्के आमची मागणी मान्य करतील आणि सावंत सावंतवाडी शहराच्या विकासात निश्चितपणे हातभार लावतील. आणि त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे दीपकभाई केसरकर आहेत, त्यांना सुद्धा आम्ही ह्या गोष्टी सांगू आणि त्यांच्याकडनं सुद्धा जेवढे प्रयत्न होतील त्यांच्याकडनं आम्ही करून घेऊ, असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. मला फक्त हे दाखवलेलं आहे, हे सावंतवाडीचं सौंदर्य आहे का? हे कुठेतरी लांब गेलं पाहिजे सावंतवाडी शहरापासून आणि ज्या गावात जाईल किंवा जिथं जाईल तिकडच्या लोकांना सुद्धा त्रास होता का म्हणे याची सुद्धा तजवीज करा करावी लागेल आणि ती तजवीज झाल्यानंतरच इकडचा कचरा बाहेर हलवला पाहिजे, कारण ग्रामीण भागात राहणारे लोक सुद्धा आमचीच आहेत. तर अशी जागा निवडली पाहिजे जेणेकरून कोणालाच त्या धुराचा किंवा आणि त्रास होता का म्हणे. हे तुम्हाला दाखवलं, ही जागा सगळी व्याप्त झालेली आहे. ढिगावर ढीग ढिगावर ढीग चढवत आहेत.
आज तुम्ही बघितलं ते आतड्या आहेत ते बघा, हे बघा, ह्या सगळे कावळे जमले, ह्या सगळ्या कोंबड्यांच्या आतड्या आहेत. ह्याचं काय प्रोसेस काय याची? हे इथे आणून टाकतात, काय प्रोसेसच होत नाहीये. वेंगुर्ला जाऊन बघा, वेंगुर्ल्यात तुम्ही इथे नाकं बंद केली. मी यांना सांगितलं कोणी रुमाल बांध बांधू नका, कुडतर बाबू कुडतरांना सांगितलं. तुम्ही सगळ्या पत्रकारांनी सगळ्यांनी बंद केली. तुम्ही चौथा स्तंभ आहात, तुम्ही आवाज उठवला पाहिजे. त्याच्यामुळे आमची सन्माननीय दीपकभाई केसरकर असतील, सन्माननीय आमचे पालकमंत्री असतील, आम्हाला कुठेतरी पंचवीस एकर जागा सावंतवाडी शहरासाठी मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. तर प्रश्न आहे ना, आता मी तिकडेच चाललोय. हे बघा काय होतंय ते, हे तुम्ही बघा, समोरच बघा, सगळे आतडे आहेत, हे इथे आणून टाकायचे का? इथे लोक राहतात बाजूला, एक आवळे उचलणार आणि त्यांच्या परड्यात नेऊन टाकणार, काय प्रोसेस होते?
पण याला जबाबदार कोण? ठेकेदार की कोण? प्रशासन?
याला जबाबदार प्रशासन आहे. नगराध्यक्ष आता झालेत, मी काय त्यांच्यावर बोलणार नाही, त्यांना आठच दिवस झाले, पण मी काम केलेलं आहे, मला अनुभव आहे. त्याच्यामुळे माझी पहिली जी भेट होती ती मी इथं आणली. मी.